शेतकऱ्यासाठी पीक विम्याबाबत बातमी समोर येते. एक रुपयामध्ये मिळणारा pikvima बंद होण्याची शक्यता आहे. बोगस अर्ज आणि गैरव्यवहारामुळे वादग्रस्त ठरलेली एक रुपया pikvima बंद करावी अशी शिफारस कृषी आयुक्तांच्या समितीनं सरकारकडे केली आहे. ओडिसामध्ये देखील एक रुपयात pikvima योजना राबवण्यात आली होती. या ठिकाणी देखील भ्रष्टाचार होऊ लागल्यानं योजना बंद करण्यात आली. एक अर्जासाठी किमान 100 रुपये भरावे असं समितीनं सुचवलं आहे. खरीप हंगामामध्ये तब्बल 4 लाख अर्ज बोगस असल्याचं समोर येतंय. तसेच 350 कोटींच्या घोटाळ्याची शक्यता वर्तवली आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती घोटाळे झाले याची माहिती पुढीलप्रमाणे. बीड 1,09,264, सातारा 53,137, जळगाव 33,786, परभणी 21,315, सांगली 17,217, अहिल्यानगर 16,864, चंद्रपूर 15,555, Pune 13,700, Sambhajinagar 13,524, Nashik 12,515, Jalna 11,239, Nandurbar 10,408, Buldhana 10,269.